पती पत्नी दोघांनी वेगवेगळा टॅक्स भरायचा, हा अन्याय नाही वाटत आहे का आपल्याला? आज भारतात पती पत्नींना वेगवेगळे I T R हे भरावे लागतात. पण आता एक मोठी बातमी समोर आली आहे. I C A आयने सरकारला सुचवले आहे की Joint Taxation म्हणजेच एकत्र कर भरण्याचा पर्याय. होय, एकत्र कर भरण्याचा पर्याय. जर दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये हा नियम लागू झाला तर एकाच उत्पन्नावर कमी टॅक्स हा भरावा लागेल. तसंच याचा फायदा मध्यम वर्गाला जास्त होणार आहे आणि कागदपत्रांचा त्राससुद्धा संपणार आहे. अमेरिका, जर्मनीसारख्या देशात पती पत्नी आधीच जॉईंट I T R भरतात आणि टॅक्ससुद्धा कमी भरतात. पण या उलट भारतात पती पत्नी हे वेगवेगळा टॅक्स भरतात. जर आपल्यालाही वाटत असेल की जॉईंट I T R भरणे हे आवश्यक आहे, तर कॉमेंट्समध्ये येस लिहा आणि अशाच सरकारी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.